रामकृष्ण हरी. भाग तिसरा. श्रावणाचे माता पिता आंधळे होते. काशी यात्रेला जाण्याची इच्छा झाली होती. बाळ श्रावणा, आम्हाला काशी यात्रेला जाता येईल का? हो आई बाबा, का जाता येणार नाही? मी तुम्हाला घेऊन जातो. श्रावणाने कावड तयार केली. आपल्या भीत आंधळ्या माता पित्यांना कावडीमध्ये बसवलं. कावड खांद्यावर घेऊन श्रावण बाळ काशी यात्रेच्या दिशेने चाललेला आहे आणि खूप दूर गेल्याच्या नंतर श्रावणाच्या माता पित्यांना तहान लागली, तहान. श्रावणाचे माता पिता म्हणतात, बाळ श्रावणा, आम्हाला पाणी प्यायला मिळेल का बाळा? हो आई बाबा, काय मिळणार नाही, मी आत्ताची आत्ता घेऊन येतो. श्रावणाने एका घनदाट जंगलामध्ये एका मोठ्या वृक्षाच्या झाडाखाली आपल्या भीत आंधळ्या माता पित्याची कावड टेकवली आणि हातामध्ये पाण्याची झारी घेऊन पाणी आणण्याच्या शोधात श्रावण बाळ चाललेला आहे. रामकृष्ण हरी.